तर Sharad पवारांवरती सुद्धा आरोप करतायत. पवार साहेबांनी Eknath Shinde साहेबांचा सत्कार करायला नको होता, पवार साहेबांच्या मनाविरुद्ध होतं, अशा पद्धतीचे ते आरोप करतायत. आज साहित्य संमेलनाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी पवार साहेबांनी उत्तर द्यावं, याच्या मागचं कारण संजय राऊत यांना साहित्य संमेलनामध्ये त्यांची मुलाखत घेतली नाही. माझ्या माहितीनुसार संजय राऊत यांची मुलाखत व्हावी अशा पद्धतीने ते प्रयत्न करत होते, परंतु आयोजकांनी ती मुलाखत त्या ठिकाणी ठेवली नाही, त्यांचा कार्यक्रम आयोजित केला नाही आणि तो राग आणि ती असूया या ठिकाणी ती सर्व व्यक्त होते आणि त्यामुळे पवार साहेबांवरती सुद्धा राग व्यक्त होतोय त्यांचा.
सर, अ, सुरेश धस
माजी माजी महापौर विनायक पांडे यांचे नाशिकचे, त्यांनी देखील वक्तव्य केले की नीलम गोऱ्हे यांनी तिकीट अ, देण्यासाठी पैसे मागितले होते. अजय बोरस बोरसे म्हणून आहेत, त्यांच्याकडून ते उमेदवारीसाठी पैसे घेतले, पैसेही देत नव्हते. अखेर पत्रकार परिषद घेताना सांगितल्यावर त्यांनी ते पैसे परत केले असं म्हणतात.
विनायक पांडे हे नाशिकचे माजी महापौर होते, त्यांनी किती वेळा Shiv sena सोडली. विनायक पांडे यांना शिवसेनेतून काढून टाकलं होतं. का काढून टाकलं होतं? नीलम गोऱ्हे कधीही नाशिकच्या संपर्क प्रमुख नरेंद्र मिर्लेकर, अरविंद सावंत, अरविंद सावंत हे सर्व मंडळी नाशिक, हे सर्व मंडळी नाशिक. त्यामुळे नीलम गोऱ्हे पैसे द्यायचा विषय काय, पैसे द्यायचा विषय काय आणि विनायक पांडे आणि विनायक पांडे काय विनायक पांडे कोण मुलाखत विनायक पांडे आमच्याशी किती वेळा त्यांनी आमच्याशी किती वेळा त्यांनी मला Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचंय.
त्यामुळे नीलम गोऱ्हे काय कोण मुलाखत काय कोण मुलाखत विनायक पांडे अरे अडीच वर्षामध्ये आमच्याशी किती वेळा त्यांनी संपर्क साधला की मला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं अरे.
अरे कोणाच्या गळ्यात धोंडा कोणाच्या गळ्यात धोंडा मारून बांधून समोर उभं करताय विनायक पांडे? का नाही त्यांना एक शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक सापडला नाशिकमध्ये यांची बाजू मांडण्याकरता? नाशिकमध्ये कोणी राहिलेलं नाही. विनायक पांडेंनी किती वेळा Shiv sena सोडली, ओरिजिनल शिवसैनिक होते का, कसे निवडून आले, कसे महापौर झाले, महापौर झाल्यानंतर त्यांना पक्षातनं का काढलं गेलं होतं, याचं उत्तर संजय राऊतांनी द्यावं.
सर, सुरेश धस यांनी वक्तव्य केलेलं आहे की Devendra Fadnavis यांच्या चेहऱ्याकडे पाहून राष्ट्रवादी म्हणजे घड्याळ आणि बाणाला मतदान झालेलं आहे.
सुरेश धस साहेब आज एक बोलतील, उद्या एक बोलतील, आपण सर्व पाहिलेलं आहे. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. Devendra Fadnavis साहेब यांचा चेहरा कदाचित दोन नावं घेण्याकरता ते विसरले असतील.
तर Naresh Mhaske यावेळी बोलत होते. राऊतांचं साहित्य संमेलनात त्यांची मुलाखत झाली नाही, त्यामुळे आता ते Sharad पवारांवर सुद्धा राग काढतायत असं नरेश म्हस्केंनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.